नमस्कार, Pranita's Recipe Marathi आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर सध्या हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये शरीराला अतिरिक्त ऊर्जा मिळवण्यासाठी आपण लाडू खाणे गरजेचं असतं. त्यात हिवाळ्यामध्ये मेथीचं सेवन करणं तर फारच आवश्यक आहे, कारण मेथीमध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत. सोबतच यामध्ये उष्णता जास्त असते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये आवर्जून मेथीचे लाडू खायलाच हवे. चला तर कडू न होणारे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
हे मेथीचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 100 ग्रॅम मेथ्या भाजून घेऊन या प्रकारे पावडर करून घेतलेली आहे. या 100 ग्रॅम मेथी पिठाबरोबरच आपण याच्या दुप्पट म्हणजे 200 ग्रॅम इथे कणिक घेतलेली आहे, म्हणजेच गव्हाचं पीठ. सोबतच इथे घेतलेलं आहे 250 ग्रॅम खारीक पावडर, 250 ग्रॅम खोबरा किस, इथे 50 ग्रॅम गोडंबी घेतलेली आहे, गोडंबी म्हणजे बिब्याचं फूल, 50 ग्रॅम बदाम घेतलेत, 50 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम डिंक, एक जायफळ या प्रकारे जाडसर कुटून घेतलं आहे आणि अर्धा चमचा इथे आपण अद्रकची म्हणजे वाढलेली सुंठ घेतलेली आहे. सोबतच आपण इथे घेतलेला आहे 500 ग्रॅम गूळ आणि 400 ग्रॅम आपल्याला इथे तूप लागणार आहे. तर इथे आपल्याला प्रथम गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपण हे जे कोरडे जिन्नस आहेत ते अगोदर भाजून घेऊया. यामध्ये मी सुंठ पावडर आणि जायफळची पावडर भाजून घेत आहे. या प्रकारे आपण तिला खलबत्त्यात थोडंसं जाडसर कुटून घेतलं आहे. साधारण 1 ते 2 मिनिटांपर्यंत ही आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता आपण कढईमध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला काजू तळून घ्यायचे आहेत. अगदी गोल्डन होईपर्यंत हे काजू आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. काजू तळायला जास्त वेळ लागत नाही. या प्रकारे हलवत राहायचं आहे. बघा, काजू इथे तळून झालेले आहेत. आता आपण यामध्ये घालूया बदाम. बदामसुद्धा आपल्याला छान असा अगदी थोडासा डार्क रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बदामामध्येही भरपूर औषधी गुणधर्म असतात. या लाडूमध्ये आपण जे जे प्रत्येक पदार्थ वापरलेले आहेत ते सगळे औषधी गुणधर्मांनी आणि पोषक मूल्यांनी भरलेलेच आहेत. त्यामुळे आपण लाडूमध्ये या सर्व वस्तू हे साहित्य वापरत असतो. बघा, इथे बदाम छान तळून झाले, ते पण आपण काढून घेऊया. आता या उरलेल्या तुपामध्येच आपण गोडंबी घालूया. गोडंबीसुद्धा आपल्याला या तुपामध्ये छान तळून घ्यायची आहे. तर गोडंबी म्हणजे बिब्याचं फूल असतं, हे सुद्धा उष्ण गुणधर्माचं असतं आणि लाडूमध्ये आवर्जून घातलं जातं. आपल्याला किराणा दुकानामध्ये हे इझिली मिळून जातं. बघा, आता ही गोडंबी तळून झालेली आहे, काढून घेऊया.
आता उरलेल्या तुपामध्येच आपण खोबरा किस घालत आहोत. खोबरा किस आपल्याला छान असा खरपूस थोडासा रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण अगोदर काजू, बदाम आणि गोडंबी तळलेली असल्यामुळे तुपाचा रंग बदललेला आहे, थोडासा काळसर झाला आहे. जर आपल्याला हे तूप वापरायचं नसेल तर आपण दुसरं तूप यासाठी वापरू शकता. बघा, हळूहळू खोबऱ्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. खूप छान असं खोबरं अगदी कुरकुरीत भाजून तयार झालेलं आहे. तर यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे खोबरं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. कढईत आता 2 चमचे तूप आणखी घालायचं आहे आणि त्यामध्ये खारीक पावडर भाजून घ्यायची आहे. खारीक पावडर एकसारखी हलवत राहायची आहे, नाहीतर ती कढईच्या बुडाला लगेच लागू शकते आणि जळू शकते. खारीकमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि भरपूर अशा आजारावर ही उपयुक्त आहे. सोबतच खारीकमुळे रक्तसुद्धा वाढतं, म्हणून आवर्जून आपण वर्षभर तरी खारकेचं सेवन करायला हवं. आपण 1 चमचा जर दररोज खारीक पावडर खाल्ली तर नक्कीच आपले कॅल्शियमची कमतरता भरून निघू शकते. बघा, खारीक पावडर छान भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. पॅनमध्ये परत आपण 2 चमचे तूप घातलेलं आहे. यातच आपण आता मेथीचं पीठ भाजूया. मेथीचं पीठ आपल्याला मीडियम टू लो गॅसवर साधारण 20 ते 25 मिनिटांपर्यंत भाजायचं आहे. छान असं खमंग आणि खरपूस असं हे पीठ भाजायला हवं, नाहीतर मग लाडूच्या चवीमध्ये बदल पडतो. मेथीचे पीठ करण्यापूर्वी आपण मेथी भाजून घेतलेली आहे. आपण कोणताही पदार्थ भाजून घेतला तर तो पचायला हलका होतो. जर आपल्याला या ठिकाणी मेथी भाजायची नसेल तर आपण डायरेक्टसुद्धा दळून आणू शकता. आता हळूहळू बघा, मेथीचा रंग चेंज झालेला आहे आणि लागेल तसं आपल्याला यामध्ये तूप घालत जायचं आहे. अशा प्रकारे आपण थोडं थोडं तूप ॲड करत हे मेथीचं पीठ छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. मी इथे थोडं थोडं तूप घातलेलं आहे अंदाजाने. तर तुम्ही एकाच वेळेस या प्रकारे 100 ग्रॅम तूप घालू शकता आणि मग भाजून घेऊ शकता हे पीठ. आणि अशा प्रकारे हे मेथीचं पीठ तुपामध्ये भाजून जर आपण रात्रभर जरी ठेवलं, जर आपलं त्या दिवशी लाडू करायला जमत नसेल तरीसुद्धा चालतं, दुसऱ्या दिवशी तुम्ही लाडू बनवू शकता याचे. आता आपण आणखी यामध्ये 2 मोठे चमचे तूप घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर आपण मेथी दळतानाच त्यानंतर गहू दळायला दिले होते आणि ते पीठ आपण यासाठी घेतलेलं आहे. जर आपण मिक्सरवरच मेथी दाणे बारीक केले असतील तर आपण घरगुती पोळीचं जे पीठ आहे ते घेऊ शकता. आता हे पीठसुद्धा आपल्याला साधारण 25 ते 30 मिनिटांपर्यंत अगदी मीडियम टू लो गॅसवर छान खमंग भाजून घ्यायचं आहे. या पिठामध्ये सुद्धा मी टप्प्याटप्प्याने 2-2 चमचे तूप ॲड करणार आहे. अशा प्रकारे कोरडं पीठ जर आपण भाजायला घेतलं तर पीठ छान खमंग खरपूस आणि कमी वेळात भाजलं जातं. आणि जर आपण एकाच वेळेस खूप तूप घातलेलं असलं तर तूप भाजायला वेळ लागतो असा माझा अनुभव आहे. म्हणून मी या प्रकारे थोडं थोडं तूप घालून हे गव्हाचं पीठसुद्धा साधारण 25 ते 30 मिनिटांपर्यंत अगदी छान असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. पीठ आपण ताटात काढून घेतलेलं आहे.
आता आपण इथे जो डिंक घेतलेला आहे तर तो मी इथे तळणार नाही आहे, तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये या प्रकारे बघा छान असा बारीक पावडर स्वरूपात करून घेणार आहे. हवं तर आपण तळूनसुद्धा घेऊ शकता, थोडंसं वेगळं, याची चवसुद्धा खूप छान लागते लाडूमध्ये. हे डिंक पावडर आणि भाजून घेतलेली खारीकची पावडर आपल्याला या मेथी पिठामध्ये आणि गव्हाच्या पिठामध्ये घालायची आहे. या प्रकारे थोडंसं मोठं ताट किंवा मोठं टोपली असेल तर ते तुम्ही लाडूचं मिश्रण मिक्स करायसाठी घ्यायचं आहे. तळलेले बदामसुद्धा आपण मिक्सरमध्ये छान असे जाडसर बारीक करून घेऊया. या प्रकारे जाडसर बदाम लाडूमध्ये खूप छान दिसतात. त्याचबरोबर तळलेले हे जे काजू आहेत ते सुद्धा आपण या प्रकारे बारीक करून घेत आहोत. आता हे बारीक केलेले काजूचं पीठ जे आहे ते सुद्धा या ताटामध्ये घालून घेणार आहोत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये गोडंबीसुद्धा छान अशी बारीक पावडर स्वरूपात करून घ्यायची आहे. बघा या प्रकारे. आता हे सुद्धा आपल्याला या ताटामध्ये घालायचे आहे. आता हा जो खोबरा किस आहे तर थोडा हाताने या प्रकारे चुरगळून घ्यायचा आहे, किंवा आपल्याला अगदी लाडूचं जे टेक्स्चर आहे ते छान असं बारीक स्वरूपात हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा या खोबरा किसला फिरून घेऊ शकता. या प्रकारे कुस्करून घेतलेला खोबरा किससुद्धा आपण या ताटामध्ये घातलेला आहे. आता एका चमच्याच्या किंवा झाऱ्याच्या मदतीने आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचे आहेत, किंवा या प्रकारे हातानेही मिक्स केलं तरीही चालेल. आता आपण सुंठ आणि घेतलेलं जायफळ या प्रकारे मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे पावडर स्वरूपात, आणि ही पावडरसुद्धा आपल्याला या मिश्रणामध्ये घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर जायफळ आणि सुंठ पावडर हे दोघेही गरम गुणधर्माचे असतात आणि आपल्या हाडांसाठी हे फार गुणकारी आहेत सुंठ पावडर, म्हणून आपण लाडूमध्ये घातलेली आहे. यासोबतच या लाडूमध्ये तुम्ही वावडिंगचे बीसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, तर त्यासाठी इथे मी उरलेले तूप कढईमध्ये घालत आहे. तूप छान या प्रकारे वितळले की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर या ठिकाणी इथे मी 500 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. 500 ग्रॅम गुळाने हे लाडू खूप छान असे गोड होतात. जर आपल्याला थोडं कमी गोड हवं असेल तर तुम्ही 100 ग्रॅम गूळ इथे कमी घेऊ शकता. या ठिकाणी आपल्याला अगदी मीडियम टू लो गॅसवर या प्रकारे गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे. याचा पक्का पाक करायचा नाही, नाहीतर मग लाडू कडक बनू शकतात. बघा इथे संपूर्ण गूळ आपला वितळलेला आहे, तर त्यावेळेस आपल्याला हा गूळ लाडूच्या मिश्रणात घालायचा आहे आणि चमच्याच्या मदतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सध्या गूळ हा गरम आहे आणि हाताला चटके बसू शकतात. आता या प्रकारे आपण हाताने हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. छान असं ओलसर असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुपाचं आणि गुळाचं अगदी परफेक्ट प्रमाण या लाडूसाठी झालेलं आहे. आता आपण या प्रकारे जेवढ्या आकाराचा लाडू हवा त्यानुसार मिश्रण घ्यायचं आहे आणि या प्रकारे गोलाकार लाडू वळून घ्यायचा आहे. जर आपल्याला अगदीच एकसारखे लाडू हवे असतील तर आपण एखाद्या चमच्याने सुद्धा मिश्रण मोजून घेऊ शकता.
तर इथे तयार आहे आपला अतिशय पौष्टिक, आरोग्यवर्धक आणि ऊर्जापूर्ण असा मेथीचा लाडू, जो की अजिबात कडू होत नाही आणि खायला फार स्वादिष्ट लागतो. अशा पद्धतीने इथे आपण सर्व पिठाचे लाडू वळून घेणार आहोत. बघा, लाडू अगदी सहज वळला जात आहे आणि खूप छान असा ओलसर आणि तुपात केल्यामुळे खूप छान असा सुगंधसुद्धा येत आहे. तर इथे तयार आहेत खमंग असे पौष्टिक मेथीचे लाडू. बघा, लाडू आतून सुद्धा खूप छान सॉफ्ट झालेले आहेत, बघू शकताय. अशा पद्धतीने बनवलेले हे मेथीचे लाडू साधारण 1.5 ते 2 महिन्यांपर्यंत टिकतात. एकदा बनवून तुम्ही 2 महिन्यांपर्यंत हे थंडी असेपर्यंत खाऊ शकता. तर अशी ही मेथीच्या लाडूंची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुढील रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathiला जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त व्हिडिओमध्ये. धन्यवाद.